प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
सोनीतील त्या कुटुंबाला पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी दिला आधार. मिरज तालुक्यातील सोनी येथे एका शेतकऱ्याच्या कुटुंबात आग लागून नुकसान झाले. या प्रकरणी आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी तात्काळ भेट देत कुटुंबास आधार दिला. सोबत 50,000 रुपये रोख रक्कम, 15,000 रुपयांच्या भांड्यांचा संच त्या शेतकऱ्याला सुपूर्त केला. याबाबत अधिक माहिती अशी की मिरज तालुक्यातील सोनी येथील रामचंद्र नारायण कांबळे यांचे शेतात घर आहे. बुधवारी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास छप्पर वजा घराला आग लागली. यावेळी या कुटुंबातील कोणीच घरात नव्हते. यानंतर आग लागल्याचे त्यांच्या नातेवाईकांमधील छोट्या मुलीने पाहून सांगितले. यावेळी घरातील प्रापंचिक साहित्य, धान्य आदी जळून राख झाले. या घटनेची माहिती मिळताच आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी घटनास्थळी धाव घेत रामचंद्र कांबळे यांना आधार दिला व संपूर्ण नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली व योग्य पद्धतीने पंचनामे करून अहवाल पाठवण्यास सांगितले. याप्रसंगी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी या कुटुंबाला आधार देत 50,000 रुपये रोख रक्कम व 15,000 रुपयांचे संसार उपयोगी साहित्य दिले. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी दिलेल्या या आधारानंतर परिसरातून कौतुक होत आहे.